Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अवसरी खुर्द तालुका आंबेगाव गावात बिबट्याची दहशत काही कमी होत नसल्याचं दिसत आहे. मंगळवारी रात्री 8 वाजता अवसरी कवठेमाळा रोडवर गणपती कारखान्याजवळ 3 बिबटे रस्ता ओलांडून जात असतानाचा व्हिडिओ एका तरुणाने मोबाईलमध्ये कैद केलाय. बुधवारी पहाटे हासवड मळा येथे लावलेल्या पिंजऱ्यात एक नर बिबट्या जेरबंद झाला आहे. वन विभागाने गणपती कारखाना परिसरात पिंजरे लावावे अशी मागणी सरपंच वैभव वायाळ यांनी केली आहे. अवसरी खुर्द खालची वेस ते 15 बिघा कामठेमळा परिसरात गेली 4 ते 5 महिन्यांपासून बिबट्याचा वावर असल्याने 2 महिन्यांपूर्वी वन विभागाने गणपती कारखाना समोरील शेतात पिंजरा लावला होता. मात्र 15 दिवस पिंजरा लावून देखील बिबट्या पिंजऱ्याजवळ आलाच नाही. 15 बिघा कामठेमळा येथील शालेय विद्यार्थी ग्रामस्थांना ये-जा करण्याचा मुख्य रस्ता असल्याने रात्रीच्या वेळी 7 नंतर या रस्त्याने वाहतूक सुरू असतानाच मंगळवारी रात्री 8 वाजताच्या सुमारे गणपती कारखान्याच्या जवळ रस्ता ओलांडताना 3 बिबटे एका चारचाकी चालकाने मोबाईलमध्ये कैद केले. तर हासवडमळा परिसरामध्ये ऊसाचे क्षेत्र मोठे असल्यामुळे या ठिकाणी स्थानिक शेतकऱ्यांना वारंवार बिबट्याचे दर्शन होत असल्याने राजू गावडे, शरद गावडे, संदीप गावडे यांनी हासवडमाळा येथे पिंजरा लावण्याची मागणी वन विभागाकडे केल्यानंतर वन विभागाने रविवारी रात्री पिंजरा लावला असता बुधवारी पहाटे एक नर बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला. पिंजरा लावण्याकरिता शेतकरी गुलाब इनामदार, नवाब इनामदार, बाळासाहेब गावडे, अनिल गावडे, रज्जक पठाण यांनी बिबट्याला पकडण्यासाठी सहकार्य केले. बुधवारी मंचर वनपरिक्षेत्र अधिकारी विकास भोसले, वनरक्षक CS Shivsharan, बिबट शीघ्र कृती दल गावडेवाडी हे बिबट्याला अवसरी उद्यानात घेऊन गेले. अवसरी खुर्द गावात बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने पिंजरे लावण्याची मागणी जोर धरू लागली असून अवसरी खुर्द गणपती कारखान्याजवळ दुपारपर्यंत पिंजरा लावण्यात येईल अशी माहिती मंचर वनपरिक्षेत्र अधिकारी विकास भोसले यांनी दिली आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.